जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत दहा एप्रिल दोन हजार एकोणीसचे कर्नाटकमधील म्हैसूरच्या बंडीपल्ल्या येथील कांद्याचे बाजारभाव. तरी सदरचे बाजारभाव हे प्रति क्विंटल याप्रमाणे आहेत. पाहूया सविस्तरपणे. बंडीपल्ल्या येथे महाराष्ट्रामधील तेरा ट्रकची आवक झाली. तसेच स्थानिक कांदे पाच ट्रकची आवक व बटाट्याची तीन ट्रकची आवक झाली. त्यापैकी महाराष्ट्रामधील कांद्याला एक हजार ते एक हजार पन्नास व मोठी साईज जम्बो साईजला अकराशे ते अकराशे पन्नास, मोक्कल साईज नऊशे पन्नास ते एक हजार, मीडियम साईज आठशे ते आठशे पन्नास, गोल्टा गोल्टी सहाशे ते सातशे पंच्याहत्तर, सरासरी बाजारभाव आठशे ते नऊशे याप्रमाणे राहिले. स्थानिक लोकल कांद्याला आठशे ते नऊशे याप्रमाणे बाजारभाव होते. आग्रा येथील बटाट्याला चांगल्या प्रतीच्या तेराशे ते चौदाशे याप्रमाणे बाजारभाव, स्थानिक बटाट्याला चौदाशे ते पंधराशे व गुजरात बटाट्याला अकराशे ते बाराशे याप्रमाणे बाजारभाव राहिले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.